माझं नाव ज्ञानदेव बबन देशमुख. मला संगमनेर, अकोला आणि सिन्नर तालुक्यामध्ये माऊली म्हणून संपूर्ण जण ओळखतात. श्री क्षेत्र नारायणपूर पुरंदर यांचे सद्गुरू अण्णा महाराज यांचा मी शिष्य आहे आणि शिष्य असल्यामुळं परिसरामध्ये मी त्यांचं काम करतो. त्यांचे <clears throat> गावातून नारायणपूरला दिंडी नेत असतो. दिंडीमध्ये हजार बाराशे लोक माझ्यावाले असतात. त्याच्यामुळं माझा जनसंपर्क हा खूप मोठा आहे. माझ्या गुरुने मला ग बाई नेले बागेत, नेले बागेत, ज्ञानाचा दीप लाविला माझ्या हृदयात, ज्ञानाचा दीप लाविला माझ्या हृदयात. हे डॉक्टर म्हणजे एक गुरु आहेत आणि ह्या गुरुनी आमच्या हृदयामध्ये ज्ञानाचा दीप लावलेला आहे. आणि ज्ञानाचा दीप म्हणजे काय, तर हे जे कार्य आहे हे कार्य खूप चांगल्या प प्रकारे करण्याची एक ऊर्जा आम्हाला दिलेली आहे. आणि ही ऊर्जा घेऊन आता आम्ही इथं बरे झालो आहे. मला कफाचा त्रास होता, जवळ नव्वद पंच्याण्णव टक्के माझा कफ पूर्णपणाने इथंच बरा झालेला आहे. तर आता हा जो मला अनुभव आला या जागेचा, तो हा अनुभव आमच्या भागामध्ये संगमनेर, सिन्नर, अकोला तालुक्यामध्ये जे दुःखित पीडित रंजलेले गांजलेले जे आहेत त्यांच्यापर्यंत हा माझा अनुभव मी स्वतःचा त्यांच्यापर्यंत शेअर करणार आहे. आणि जे असे कोणी दुःखित पीडित असतील त्यांना मदत करून त्यांना येथपर्यंत आणणार आहे. एखाद्याला जर माहीत नसेल तर मी स्वतः त्यांना घेऊनसुद्धा इथं येण्याचा प्रयत्न करणार आहे. हे खूप मोठं कार्य जे आहे डॉक्टर साहेबांनी चालवलं आहे आणि ह्या कार्याचा अनुभव इथं आल्यानंतर खरा समजतो का, तर किती लोक बरे झाले, कोणाला काय काय अनुभव आला. आणि हा अनुभव आपल्याला मिळाल्यानंतर आपल्यामध्ये एक स्वतःची प्रेरणा तयार होते आणि आपल्यालासुद्धा आपला आजार बरा होणारच याची आपल्याला पूर्ण खात्री येते. आणि आपलं आत्मबल जर वाढलं तर आजार पळायला नक्कीच दूर जायला काही एक अडचण येणार नाही, अशी माझी स्वतःची पूर्ण खात्री आहे. आणि हीच खात्री मी लोकांना पण देणार आणि हे कार्य जे आहे त्याचा प्रचारक म्हणून मी स्वतः त्याचं काम करणार आहे. आणि डॉक्टर जे आहेत आणि डॉक्टरांचे कार्य आहे, जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले.
हेच कार्य डॉक्टर करतायत आणि डॉक्टरांकडून हीच प्रेरणा घेऊन आम्ही हे कार्य तसंच सतत मी आहे तोपर्यंत हे नक्कीच करणार. कारण नामदेवाने गाढवाला पाणी पाजले आणि गाढवात देव पाहिला, तर आपण माणसात देव का पाहू नये? मग हे जे रंजले गांजलेले आहेत यांच्यासाठी आपण ह्या अनुभवाचा उपयोग केला पाहिजे आणि त्यांच्यापर्यंत हा अनुभव शेअर केला पाहिजे आणि त्यांच्याही जीवनामध्ये प्रकाश टाकण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. जी सद्गुरूंनी ज्योत दिलेली आहे ती ज्योत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं कार्य मी निश्चितपणाने केल्याशिवाय राहणार नाही. सद्गुरूंच्या चरणी हे गुरु आहेत, त्यांच्या चरणी नम्र नतमस्तक होतो आणि माझे अनुभव संपवतो. ओम गुरुदेव दत्त.